पहलगाम येथे अतिरेक्यांच्या गोळ्यांनी देशाचं जेवढं नुकसान केलंय त्यापेक्षा जास्त नुकसान धर्म विचारून मारलं या एका वाक्याने केलंय. हे विधान आहे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचं. जसा गुरु तसा चेला अशी एक म्हण प्रचलित आहे. अमोल कोल्हेंच्या विधानानं या म्हणीचा अर्थ आता स्पष्ट झालाय. दहशतवाद्यांनी धर्म विचारून हल्ला केला याबाबतचं सत्य माहिती नाही हे शरद पवारांचं वक्तव्य आणि आता अमोल कोल्हेंनी केलेला हा दावा, यातून अमोल कोल्हे शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवूनच पुढे जात असल्याचं दिसतंय. त्यांच्या या विधानानंतर त्यांना त्याचे चांगले परिणामही भोगावे लागले. अमोल कोल्हेंच्या शिवपुत्र संभाजी या नाटकाचे सर्व प्रयोग आयोजकांकडून रद्द करण्यात आले आहेत. परंतु अशी विधानं करण्याइतपत राज्यातील विरोधी पक्षातील नेते असंवेदनशील बनलेत का? पहलगाम हल्ल्यातील वस्तुस्थिती मानायला ते का तयार नाहीत? आणि रुपेरी पडद्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिका साकारणाऱ्या अमोल कोल्हेंना पहलगाम हल्ल्याचं सत्य का पचवता येत नाहीये? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे आर्य मांजरेकर. पुण्यातील एका कार्यक्रमात बोलताना पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याबाबत खासदार अमोल कोल्हे यांनी एक विधान केलं. पहलगाम हल्ल्यात अतिरेक्यांच्या गोळ्यांनी जेवढं नुकसान केलं होतं त्यापेक्षा जास्त नुकसान धर्म विचारून मारलं या एका वाक्याने देशाचं केलं होतं असं ते म्हणाले. या विधानानंतर त्यांच्यावर प्रचंड टीकेची झोड उठली. याचा परिणाम असा की नाशिकमध्ये होणारे त्यांचे नाटकाचे सर्व प्रयोगही रद्द करण्यात आले. भाजप नेते गोपाळ पाटील यांच्या ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळाच्या वतीनं नाशिक येथे दिनांक तीस एप्रिल ते पाच मे दरम्यान अमोल कोल्हे यांच्या शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी गेल्या दीड महिन्यापासून तयारीही सुरू होती. मात्र पुण्यातील कार्यक्रमात अमोल कोल्हेंनी केलेल्या वक्तव्यानंतर आयोजकांनी थेट आयोजनातून एक्झिट घेतली. याशिवाय अमोल कोल्हे यांनी वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरोधात केलेलं मतदान आणि पहलगाम हल्ल्याबाबत मांडलेली भूमिका यामुळे व्यथित होऊन आयोजनातून माघार घेतल्याचं आयोजकांनी स्पष्ट केलंय. तर दुसरीकडे या सगळ्यात आपली फसवणूक होत असल्याचा आरोप अमोल कोल्हेंनी केलाय. बावीस एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यात हिंदूंना लक्ष्य करण्यात आलं. दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांना त्यांचा धर्म विचारून त्यांची पॅन्ट खाली खेचून निर्घृण हत्या केली. त्यांच्या कुटुंबियांसमोर त्यांना गोळ्या झाडून मारण्यात आल्या. त्यांचे आप्त, जिवलग हे सर्व जाहीरपणे सांगत असताना शरद पवारांचं म्हणणं मात्र वेगळंच ठरलंय. पहलगाम हल्ल्यात महिलांना हातही लावला नाही, तसेच यात हिंदूंना लक्ष्य केलं का याबाबत सत्य माहिती नाही असा दावा त्यांनी केलाय. एवढंच नाही तर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी देखील या संदर्भात एक विधान करून दहशतवाद्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलाय. दहशतवाद्यांना लोकांकडे जाऊन त्यांच्या कानात त्यांचा धर्म कोणता आहे हे विचारण्यासाठी वेळ असतो का, असा अजब सवाल वडेट्टीवारांनी केलाय.
काही वर्षांपूर्वी इशरत जहाँ ही दहशतवादी पोलिसांच्या कारवाईत मारली गेली तेव्हा शरद पवार आणि जितेंद्र आव्हाड हे दोघेही ती कशी निर्दोष आणि निष्पाप आहे हे संपूर्ण देशाला सांगत सुटले होते. ती निष्पाप महाविद्यालयीन तरुणी होती, ती कुटुंबाची एकुलती एक करता आधार होती असे दावे त्यांच्याकडून करण्यात येत होते. शिवाय ती गेल्यानंतर तातडीने तिच्या कुटुंबियांना त्यांनी दहा लाखांची मदतही केली. मात्र पहलगाम दहशतवादी हल्ल्यात मृत पावलेल्या राज्यातील सहा कुटुंबियांना मदत करणं तर सोडाच, पण ते सांगत असलेल्या वस्तुस्थितीवरही विश्वास ठेवायला पवार तयार नाहीत. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशातील वातावरण ढवळून निघाले. प्रत्येक देशभक्त नागरिकाच्या मनात बदल्याची भावना आहे. या सगळ्यात विरोधी पक्षांचा सूर मात्र भलतीकडेच वळताना दिसतोय. राहिली गोष्ट अमोल कोल्हेंची, तर ते आपल्या गुरूंच्या पावलावर पाऊल ठेवत असल्याचं स्पष्ट झालंय. अमोल कोल्हेंनी अनेक मालिकांमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली आहे. मात्र यावरूनही ते प्रचंड ट्रोल झालेत. छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास जगासमोर आला. अमोल कोल्हेंनीही छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारली, पण स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत संभाजी महाराजांवर झालेले अत्याचार का दाखवले गेले नाहीत असा सवाल त्यांना करण्यात आला. त्यावर इतकी हिंसा दाखवण्यावर माध्यम म्हणून टीव्ही आणि मालिकेबाबत अनेक नियम असल्याचं उत्तर कोल्हेंनी दिलं होतं. यावरूनही ते वादाच्या भोवऱ्यात सापडले होते. त्यानंतर पहलगाम येथील हल्ल्यात धर्म विचारून मारलं या एका वाक्याने देशाचं अधिक नुकसान केल्याचा तर्क अमोल कोल्हेंनी लावलाय. अमोल कोल्हेंच्या या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.